पहिल्या महापौरांची अधिकृत निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. काय
जालना महापालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि भारतीय जनता पक्षानं स्वबळावर 65 जागा या ठिकाणी उभ्या केल्या. त्यापैकी 41 जागेवर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. महापालिकेमध्ये आम्हाला बहुमत मिळालं.
आज राज्यातील
यामध्ये आमच्या राज्याचे माजी मंत्री बबनरावजी लोणीकर, कैलासजी गोरंट्याल, नारायण कुचे, भास्करआबा दानवे आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या टीम वर्कनं काम केलं आणि त्यामुळे हा विजय आम्हाला मिळू शकलेला आहे. हा विजय आम्ही जालना शहराला समर्पित केलेला आहे. आज या ठिकाणी भाजपचे पहिले महापौर महापालिकेचे आणि उपमहापौर आम्ही आज अधिकृतरित्या त्यांच्या खुर्चीवर नेऊन बसवले आणि कारभाराची जबाबदारी त्यांच्यावर. मला असं वाटतं की या जालना जिल्ह्यातली जनतेच्या आणि शहरातील जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षेची आम्हाला जाणीव आहे आणि पुढच्या काळात मग वीज असेल, पाणी असेल, रस्ते असेल, आरोग्य असेल किंवा जालना शहराची स्वच्छता असेल, या सर्व बाबीकडे आम्ही बारकाईनं लक्ष देऊन या समस्या सोडवण्याचा भविष्यात आम्ही विचार करणार आहे. नगरपालिकेचं उत्पन्न कसं वाढेल यावरही लक्ष देणार आहे. याशिवाय शासनाकडून जो काही निधी या शहरासाठी आणता येईल तोही आणून या शहराचा विकास आम्ही करू आणि जालना फर्स्ट अशी टॅगलाईन देऊन आम्ही या शहरातले कामं करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे निकाल देखील जाहीर होत आहे. भाजपला यात मोठं यश संपादित झाले.
आपल्याला माहिती आहे की आत्ता या 6 महिन्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायता, महापालिका आणि जिल्हा परिषदा या संपूर्ण निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा नंबर 1चा पक्ष ठरलेला आहे. नगरपालिकेमध्ये सुद्धा, महापालिकेमध्ये सुद्धा आणि आज जे निकाल आपल्या हाती येत आहेत त्या निकालावरून जवळपास 12 नगर महापालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. त्यापैकी मी जोपर्यंत न्यूज ऐकत होतो तोपर्यंत 7 महापालिकेवर भारतीय जनता पक्षानं आपला झेंडा बांधलेला आहे आणि मला असं वाटतं काही निकाल येणं अजून बाकी आहे. अन्य काही ठिकाणी अजूनही भाजप जिंकेल असा मला स्वतःला विश्वास आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे काही ग्रासरूट लोक काम केले त्या कामाचा एक परिणाम, सकारात्मक परिणाम या राज्यातल्या जनतेवर झालेला आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पक्ष हा बहुमतात.
दादा, बताइए आज.
जनतेला माननीय रावसाहेबजी दानवे, माननीय कैलासजी गोरंट्याल, माननीय नारायणराव कुचे, आमचे शहर महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे, आम्ही सर्वांनी शहरामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नावावर मतं मागितली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी मराठवाड्यातलं आणि राज्यातलं जालना शहर टॉप 10 शहर करू, शहराचा विकास करू, शहराला निधी देऊ, अशा प्रकारचं आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी दिलं होतं. म्हणजे मोदीजींच्या नेतृत्वात, माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवली. शहरातल्या जनतेला आव्हान केलं, व्यापारी आहेत, डॉक्टर आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, सर्वांनी भारतीय जनता पक्षाला भरभरून मतं दिली आणि 41 जागा भारतीय जनता पक्षाच्या एक हाती सत्ता आलेली आहे. वंदनाताई मगरे ह्या महापौर झालेल्या आहेत, पहिल्या महापौर झालेल्या आहेत. राजेश राऊत हे उपमहापौर झालेले आहेत. केंद्राचा आणि राज्याचा विकासासाठी निधी आणून या शहराचा कायापालट करण्यासाठी ही महानगरपालिका काम करेल. शहराचा पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, सिमेंट रस्त्याचा प्रश्न आहे, शहरातल्या अनेक भागामध्ये पाणी जात नाहीये, भूमिगत गटारचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचा पैसा आणून शहराचा विकास आणि कायापालट करण्यासाठी लोकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या 41 जागा निवडून येऊन एक हाती सत्ता लोकांनी दिली. आमचे सर्व नगरसेवक, महापौर, उपमहापौर या शहराच्या विकासाच्या दृष्टीने काम करतील. मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो.
जालना जिल्हा परिषदची निवडणूक अजून बाकी आहे. काय वाटतं, जिल्हा परिषद निवडणुकीत कसं?
आम्ही अगोदरही सांगितलं होतं की आम्ही 2 नगरपालिका जिंकल्या, अंबडची नगरपालिका जिंकली, परतूरची नगरपालिका जिंकली, आता महापौर आमचा झाला आणि 41 जागा निवडून आल्या आणि जिल्हा परिषदला सुद्धा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष होईल, उपाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होईल आणि तिथं सुद्धा आम्ही 40 ते 45 जागा जिंकू आणि जिल्हा परिषद ताब्यात घेऊ. जालना जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. विकासाच्या मुद्द्यावर लोक आम्हाला निवडून देतील.
सन्मान्य नरेंद्र भाई मोदी, सन्मान्य अमित भाई शाह, सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी, सन्मान्य रवींद्र चव्हाणजी, सन्मान्य बावनकुळे यांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय, कारण त्यांनी सन्मान्य रावसाहेबजी दानवे साहेब, सन्मान्य बबनराव लोणीकरजी, सन्मान्य नारायण कुचेजी, सन्मान्य संतोष दानवेजी, सन्मान्य भास्कर आबा आणि कैलास गुरंट्याल यांच्यावर त्यांनी जे विश्वास ठेवला, मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. हा विजय आमचा सर्वांचा एकजुटीचा विजय आहे आणि निश्चित आजचा विजयाचा दिवस म्हणजे माझे मित्र अरुण मगरे यांना खरी श्रद्धांजली आज मी. आज पाण्याचा प्रश्नाबद्दल दानवे साहेब, लोणीकर साहेब बोलून मी जास्त बोलत नाही, पण माझी सर्वात मोठी मागणी हे आहे की आपण आज जालना शहरातून स्टेट GST 500 crore आपण प्रतिवर्ष भरतो, त्याप्रमाणे परतीचे पैसे आले पाहिजे, त्याप्रमाणे पैसे येत नाही. सध्या आपला 3 किंवा 4 कोटी रुपये पर मंथ येतात, आपल्याला 15 ते 20 कोटी पर मंथ आला पाहिजे. त्यासाठी मी दानवे साहेब, लोणीकर साहेब, नारायण कुचे साहेब सोबत आम्ही मुख्यमंत्री भेटणार आहे, कारण ते आमच्या हक्काचे पैसे, काही शासनाचे वेगळे पैसे मागत नाही, ते आमचे पैसे आम्हाला तुम्ही द्या म्हणून आम्ही मागणी त्याची स्ट्रॅटेजिकल जी आहे आम्ही तयार केलेली आहे, नेत्या लोकांना दाखवणार, ते करणार आहे. आणि दानवे साहेब, लोणीकर साहेबने शब्द दिला नारायण कुचे साहेब की रोज पाणी देऊ. त्या पाण्याचं जे काम चालू आहे ते त्याला आता फंडिंग बंद झालं म्हणून ते रुकलेलं आहे, त्याचे पैसे लवकर कसे घेता येईल त्याचा मी प्रयत्न करणार. हे दोन प्रश्न करणार, विजेचा प्रश्न आहे, बाकी जे असेल ते 100% सोडण्याचा प्रयत्न करणार. आणि हा ऐतिहासिक विजय जे झाला याबद्दल जालन्याची जनतेला मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण आपल्या पत्रकार बंधवांचा बी आभार व्यक्त करतो, कारण पत्रकार बंधवाला बी असं वाटत होतं की युती नको, भाजप एक आहे एक आहे लढवा याचा तुमची इच्छा होती आणि माझी नाही, तुमची सर्वांची इच्छा होती. आणि तुम्ही जे आम्हाला त्या दिवशी तुम्ही आमचा मनोबल वाढला, तुमचंही धन्यवाद.
तर आज सगळ्यात.
दानवे साहेब, आदरणीय लोणीकर साहेब, आदरणीय नारायण कुचेजी, संतोषजी यांच्या नेतृत्वात आम्ही लढवणार. म्हणजे आम्ही तर आता आमची निवडणूक पार पडली, पण त्यांना आम्ही कशी मदत केली पाहिजे त्यासाठी आम्ही स्ट्रॅटेजी तयार करणार आहे. आणि 100% जिल्हा परिषदवरील भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल या तिन्ही नेत्याकडून तुम्हाला आश्वासन.